माझी जमीन पूर्ण काळी जमीन आहे, तिच्यात पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे. माझी जमीन अशी एकदम जाड काळ्या प्रकारची जमीन आहे, तरी पण मी डाळिंब माझ्या आजूबाजूला कोणत्या शेतकऱ्यांना न लावता मी फक्त ट्रायल बेस म्हणून डाळिंब लावलं. त्यानंतर मला आवेना न्यूट्रीमिक्सची साथ भेटली, तर मला पाहिजे तेवढं उत्पन्न भेटलं आणि पाहिजे तसं मला झाडाकडून इनपुट भेटू राहिलं. बरं, माझ्याकडे माझी स्वतःची साडेपाच एकर जमीन आहे. मी वाट्याने जवळपास सात पाच सहा एकर जमीन करतो. तर माझी जमीन ही पूर्ण काळी जमीन आहे, जाड जमीन आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे तिच्यात. तर माझ्याकडे जवळपास दोन ते अडीच एकर डाळिंब आहे, नंतर एक दीड एकर शेवगा आहे. त्याच्या आधी मी कलिंगड घेतलं होतं आणि आता मुख्य म्हणजे माझ्याकडे कांदा पीक आहे. मी सुरुवातीला जवळपास मला शेतीमध्ये उतरायला पाच सहा वर्ष झाले. मी सुरुवातीला रासायनिक खतांनुसार जमीन करत होतो, दहा सव्वीस अठराशे चाळीस अशा प्रकारे जे आपलं रेग्युलर वापरतो आपण त्या प्रकारे शेती करत होतो. तर मग मी बी टी गोरे सरांचं लेक्चर अटेंड केलं, त्याच्यात मला समजलं की बुवा आपण शेतीला खतं कसे दिले पाहिजे आणि कोणत्या प्रकारे दिले पाहिजे, यानुसार मला तिथं पुरेपूर माहिती भेटली. त्याच्यात मला आवेना ही माहिती भेटली. आवेना वापरल्याने तुमच्या जमिनीचा पी एच कमी होतो किंवा तुमच्या पिकाला असं असं चांगलं फायदा होतो बुवा आवेना वापरल्याने. पूर्वी कसं करायचो आपण, रासायनिक खताच्या गोण्या आणल्या, टाकल्या की बस आपलं काम संपून जायचं. ते आपल्या पिकाला लागतं आहे का नाही लागत आहे हे आपल्याला काही समजायचं नाही. त्यानंतर मी एक कोटबेलला मीटिंग अटेंड केल्यानंतर बी टी गोरे सरांचं असं म्हणणं झालं की आपण जे खाद्य देतोय ते आपलं पीक किती घेतंय आणि किती पद्धतीमध्ये आपल्याला रिपोर्ट देता येते. यानुसार मला आवेना वापरल्यापासून बऱ्यापैकी अनुभव आला की बुवा आपण जे पिकाला देतोय ते व्यवस्थित घेतंय, त्याला खाद्य जेवढं पाहिजे तेवढं ते खातंय आणि जमिनीची जी पाण्याची निचरा होण्याची किंवा जमिनीत पाण्यात टिकून ठेवण्याची जी क्षमता आहे ती मला योग्य प्रकारे वाटली. कारण आवेनामध्ये जे मायक्रोन्युट्रन्स आहेत ते पिकाला योग्य प्रमाणात भेटतात आणि योग्य ते प्रमाणात ते पीक उचलतं आणि त्याच्यामुळे आपल्या पिकाला बी पाहिजे तेवढं जी भूक असते त्याची ती एकदम बरोबर हे होतं. समजा एखाद्या आजारी पेशंटाला जर आपण खाऊ घातलं किंवा असं सफरचंद दिलं किंवा काय ते त्याच्यातनं खाल्लं जात नाही, पण जर आपण त्याच सफरचंदाचं जर ज्यूस करून दिलं तर ते त्याला योग्य प्रमाणात भेटतं किंवा आपण जी सलई लावतो, सलई जी म्हणतो, जी सलई लावतो ती त्याला लगेच दोन दिवसात आपल्याला दाखवतं की बा हा याच्यापासून काहीतरी आपल्याला इनपुट भेटतोय. पण जर समजा आपण नुसतंच त्याला आपण सांगितलं हे भाकर घे, ही चपाती घे, हे खाय बुवा असं, ते त्याच्यातनं खाल्लं जात नाही. त्याच्यामुळे जर आपण खतं हे पाण्यासोबत दिली तर आपल्याला पाहिजे तो रिपोर्ट लगेच भेटतो. माझ्या झाडाचं हे आता दुसरं वर्ष आहे. माझी उंची साडेसहा फूट उंच आहे, पण आता झाडाची उंची जवळपास आठ साडेआठ फूट उंच आहे. जेव्हापासून मी अवेना न्यूट्रीमिक्स दिलं झाडाला तेव्हापासून झाडाची ही काळोखी एकदम पत्ती, पान रुंद आणि भरपूर अशी सेटिंग भेटली आपल्याला. अशा जमिनीत डाळिंब पीक येत नाही, पण तरीसुद्धा मी माझ्या तयारीनुसार डाळिंब पीक घेतलं त्याच्यात. आणि मला अवेना न्यूट्रीमिक्स जेव्हा मला समजलं की बुवा अशा अशा पद्धतीचं आहे आणि आपण ते वापरल्यापासून आपल्याला असा असा इनपुट भेटू शकतो. आपण जर एखाद्या दुकानात गेलो मायक्रोन्यूट्रन वगैरे घेण्यासाठी तर ते आपल्याला जवळपास दोनशे अडीचशे तीनशे रुपये लिटरप्रमाणे येतं. तर ह्या कंपनीने आपल्याला जे आवेना उपलब्ध करून दिलं आहे ते आपल्याला घरी तयार करण्यासाठी देतात. ते स्लरी ती आपल्याला अगदी स्वस्तात म्हणजे तेरा रुपये लिटरप्रमाणे आपल्याला ती स्लरी पडते आणि जसं पाहिजे तसं आपल्याला द्रावण वापरता येतं. ते जवळपास आपल्याला पाच सहा महिने जरी आपण स्लरी करून ठेवली, जसं जसं उशीर होईल तसं तसं ते आपल्याला बेनिफिट देत जाईल. इतर कंपन्यांचे जे आपण मागडे आहे मायक्रोन्यूट्रन वगैरे घेतो त्याच्यापेक्षा अवेनाचा आपल्याला खूप मोठा फायदा आहे की आपल्याला कमी खर्चात जास्त उत्पन्न भेटणार आहे. जर मी सुरुवातीला रासायनिक खतांमध्ये फवारणीमध्ये खूप खर्च केला, पण मला त्याच्याकडून पाहिजे तेवढा बेनिफिट भेटला नाही. मी अवेना वापरल्यापासून म्हणजे मला असं वाटलं की आपण कमी खर्चात चांगलं उत्पन्न घेतोय असं मला वाटतंय. शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आज आपल्याला फायद्याची शेती करायची आहे, कमी खर्चामध्ये कसं जास्त उत्पन्न घेता येईल, की आपण जर आवेना वापरलं तर आपल्याला शंभर टक्के कमी खर्चात जास्त उत्पन्न भेटेल आणि यासोबत आपल्याला जमिनीचा पोतही सुधारता येईल.